मला एक नेहमी उत्सुकता, मी गेली अनेक वर्ष तुम्हाला महापालिकेत किंवा एकूणच सर्व सार्वजनिक ठिकाणी माहिती अधिकाराचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला पाहिलं. दोन हजार पाचला हा कायदा आला, पण मग या कायद्याच्या संदर्भात आपण काम करावं हे तुम्हाला कसं सुचलं आणि कशामुळं, कुणामुळं
नाही, खरं सांगायचं तर मी याच्यात काम दोन हजार चारलाच करायला सुरुवात केली होती, कारण तेव्हा महाराष्ट्राचा माहितीचा अधिकार कायदा होता जो दोन हजार दोनला आला होता.
आला होता? बरं,
आणि त्याची तीच पण थोडी गमतीशीर स्टोरी आहे. मला वाटतं दोन हजार चारला जेव्हा निवडणुका झाल्या आपल्या लोकसभा, राज्य आणि विधानसभा, तेव्हा पुण्यातल्या रस्त्यांची अवस्था खूप वाईट होती आणि महापालिका लक्षही देत नव्हती.
हो, लोकसभा, बरं,
खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्ड्याची अवस्था, दोन्ही निवडणुकांमध्ये हा विषयच नाही. मग मी म्हटलं आता बास, आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. मग मी कोर्टात एक केस दाखल केली की महापालिका आमच्याकडनं रोड टॅक्स घेते, तर रस्ते तर काही चांगले करणार नाही त्याची खात्री आहे, मग त्यांनी किंवा रोड टॅक्स परत करा अशी एक कोर्टात केस दाखल केली. त्याच्याबरोबर ॲफिडेव्हिट जोडली ऑर्थोपेडिक सर्जन्सची, व्हेकल एक्सपर्ट्सची, की या खड्ड्यांमुळे माणसाच्या शरीराला किंवा वाहनांना काय इजा होते. मग हे ॲफिडेव्हिट दाखल केल्यावर महापालिकेला उत्तर मागितलं न्यायालयाने, तुमचं म्हणणं सादर करा. ते महापालिकेचे वकील कसे असतात, त्यांनी प्रत्येक गोष्ट निगेट करायची. त्यांनी असं स्टेटमेंट केलं की खड्ड्यांमुळे मानवी शरीराला किंवा कुठल्याही वाहनाला कसलीही दुखापत होऊ शकत नाही.
अरे बापरे,
आता हे झाल्यावर माझ्या आयुष्यातली पहिली प्रेस कॉन्फरन्स मी त्या दिवशी घेतली. मी काहीच केलं नाही, ते महापालिकेचं ॲफिडेव्हिट फक्त प्रेस समोर ठेवलं की बाबा हे तुम्हीच बघा आणि आता बघा, म्हणजे जखमेवर मीठ चोळणं म्हणजे काय असतं.
ही ही कधी ही कधी घटना? दोन हजार चार.
दोन हजार चारची घटना आहे.
ओके.
जखमेवर मीठ चोळणं म्हणजे काय असतं बघा, महाराष्ट्राचा कायदा होता पण पण तोपर्यंत मला तो माहीत नव्हता.
तेव्हा केंद्राचा कायदा अजून यायचाच होता दोन हजार. हम्म.
मग हे झाल्यावर त्याची खूप म्हणजे पुढचे आठ दिवस मीडियाने इतकं लावून धरलं ते की शेवटी महापालिकेला ते ॲफिडेव्हिट मागं घ्यायला लागलं.
बर
पण मग मला लक्षात आलं की त्या केसमध्ये पुढे जायचं असेल तर पुरावे पाहिजेत आणि पुरावे ज्यांच्याकडं त्यांच्याच विरुद्ध, म्हणजे महापालिकेविरुद्ध लढतोय, पुरावे देणार कोण? किंवा किती रस्ते केले, किती कॉन्ट्रॅक्ट दिले, त्यातला गॅरंटी वॉरंटी क्लॉज होता का, मग तो इम्प्लिमेंट केला का, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं का, कुठनं मिळणार माहिती? तेव्हा माझ्या एका मित्राने मला सांगितलं की अरे महाराष्ट्राचा माहिती अधिकार कायदा आहे आपल्याकडे दोन हजार दोन पासनं, त्याच्यात ही माहिती त्यांनाच विचारतात आणि त्यांना द्यावीच लागते. तेव्हा पहिल्यांदा मी आयुष्यात तो वापर केला आणि ते मला इतकं आवडलं टूल, म्हणजे मी अक्षरशः एवढा गठ्ठा जमा केला महापालिकेकडनं माहितीचा त्यांच्याच विरुद्ध वापरण्यासाठी.
बर,
मग लक्षात येईल की हे टूल फार छान आहे. आणि लगेचच ऑक्टोबर दोन हजार पाचला पूर्ण देशव्यापी कायदा आला. आणि मग अंदाज आला होता, यशाचं खात्री झाली होती म्हटल्यावर त्याचा अभ्यास सुरू केला. प्रकाश कर्दळे म्हणून तेव्हा इंडियन एक्सप्रेसचे संपादक होते, त्यांनी मला थोडं भरीला घातलं, म्हणले याचा अभ्यास कर आणि नुसता करू नको, हा लोकांपर्यंत पोहोचवायसाठी प्रयत्न कर. आता एवढ्या सिनियर माणसाने सांगितलं तर करायला पाहिजे. मग एक दोन तीन महिने अभ्यास केला आणि मग थोडंसं लोकांपर्यंत पोचवायला म्हणजे शिकवायला सुरुवात केली. एक माया फार पूर्वीपासून लक्षात आलंय की आपण जेव्हा एखादी गोष्ट दुसऱ्याला शिकवतो ना तेव्हा आपली जास्त तयार होते आणि त्यातनं माझा अभ्यास आणखीन झाला.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.